नमस्कार मंडळी, आज अ, मावशी आपल्याला बिरोबा, आरेवाडीचा बिरोबा, त्याचं गीत अ, गाऊन दाखवणार दाखवणार आहे. म्हणा.
देवबिराजी काशी लिंग, देवबिराजी काशी लिंग, हाय ना गजनाक्यावरी, हाय ना गजनाक्यायाला, हाय ना गजनाक्यायाला, हाय ना गजनाक्यायाला, देव सर्व्या लोकायाला, देव सर्व्या लोकायाला. बिरुदेवाच्या बनामंदी, बिरुदेवाच्या बनामंदी, केली केसाची केर सोनी, माझ्या केसाची केर सोनी, वट्याची केर पाटी, माझ्या वट्याची केर पाटी, पोटीच्या बाळासाठी बिरुदेवाचा वाडा लुटी. बिरुदेवाच्या बनामंदी, बिरुदेवाच्या बनामंदी, ओले केसान झाड येते, ओले केसान झाड येते, पोटीच्या बाळायाला, माझ्या पोटीच्या बाळायाला, नवस केलेली फेड येते, नवस केलेली फेड येते. आरवाडीच्या बनामंदी, बिरुदेवाच्या बनामंदी, वल्या नाऱ्या बिळाचं घड, वल्या नाऱ्या बिळाचं घड, पोटीच्या बाळायाला, माझ्या पोटीच्या बाळायाला, पोटीच्या बाळायाला केलं नवासावगड, नवासावगड केलं नवासावगड. डोंगूर चढताना, असा डोंगूर चढताना, मला वाघाने अडवलं, मला वाघाने अडवलं. काम वगैरे तीन याव, काम वगैरे तीन, कोड करतीन सोडवलं, कोड करतीन सोडवलं. डोंगूर चढताना, असा डोंगूर चढताना, वाघाची मला भीती, अशी वाघाची मला भीती. बिरुदेवाची कामाबाई, बिरुदेवाची कामाबाई, माझी वाघीण संग होती, माझी वाघीण संग होती.
डोंगूर चढताना, असा डोंगूर चढताना, मी का चढती बारायान, मी का चढती बारायान. बाळाच्या नवसाच, माझ्या बाळाच्या नवसाच, माझ्या वटीला तोरायान, माझ्या वटीला तोरायान. डोंगूर चढताना, असा डोंगूर चढताना, माझ्या वटीला खारई का, माझ्या वटीला खारई का. बिरुदेवाची कामाबाई, बिरुदेवाची कामाबाई, भेट देवा विदारई का, भेट देवा विदारई का. डोंगूर चढताना, असा डोंगूर चढताना, माझ्या वटीला खोबईर, माझ्या वटीला खोबईर. बिरुदेवाची कामाबाई, बिरुदेवाची कामाबाई, भेट देवा विजबैर, भेट देवा विजबैर. डोंगूर चढताना, असा डोंगूर चढताना, माझ्या वटीला गुळ शेंगा, माझ्या वटीला गुळ शेंगा. देव बिराजी काशी लिंगा, देवा बिराजी काशी लिंगा, तुमच्या आरतीचा नेम सांगा, तुमच्या आरतीचा नेम सांगा. डोंगूर चढताना, असा डोंगूर चढताना, माझ्या वटीला तिळ गुळ, माझ्या वटीला तिळ गुळ. देव बिराजी बोल तुया, देवा बिराजी बोल तुया, कवाली चली की बाळ, कवाली चली की बाळ. डोंगूर चढताना, असा डोंगूर चढताना, मला चढता झालं ऊन, मला चढता झालं ऊन. देव माझ्या त्या बिरमलाच, देव माझ्या त्या बिरमलाच, कवा होईल दर्शन, कवा होईल दर्शन. डोंगूर चढताना, असा डोंगूर चढताना, मला चढता झाली रात, मला चढता झाली रात. देवा माझ्या त्या बिराजीनं, देवा माझ्या त्या बिराजीनं, भेट दिली या दरवाजात, भेट दिली या दरवाजात.
डोंगूर चढताना, असा डोंगूर चढताना, दरी पोलीस माझ्या दंडा, दरी पोलीस दंडायाला, पोलीस दंडायाला, दरी पोलीस दंडायाला, पेडा देवाच्या तोंडायाला, पेडा देवाच्या तोंडायाला.